आपण पाहत आहात Satyadarshan news.
Mahadev Jankar बारामतीतून. राष्ट्रवादी समाज पार्टीचे अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर महायुतीत परतले. ते लोकसभेची एक जागा देण्याच्या अटीवर. आता चर्चा अशी आहे की त्यांना बारामतीतून महायुतीतर्फे लढवले जाईल. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत बघायला मिळेल असे चित्र असतानाच आता नवा ट्विस्ट येऊ घातला आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या कन्या असलेल्या सुप्रिया यांच्या विरोधात महादेव जानकर यांनी दोन हजार चौदा मध्ये बारामतीची निवडणूक रासपाचे उमेदवार म्हणून लढवली होती. जानकर सत्तर हजार मतांनी पराभूत झाले होते. सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पत्नी असून त्यांनी आधीच बारामती मतदारसंघात प्रचार सुरू केला आहे. मात्र आता जानकर यांच्या एंट्रीमुळे वेगळे काही होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. ननद विरुद्ध भावजय असा सामना बारामतीत होईल आणि त्यानिमित्ताने काका शरद पवार विरुद्ध पुतणे अजित पवार या लढ्यात कोण जिंकणार याचा फैसला या निवडणुकीच्या निमित्ताने होणार असल्याने बारामतीतील लढतीची देशात उत्कंठा होती. मात्र आता सुनेत्रा पवार यांच्याऐवजी महादेव जानकर हे महायुतीचे उमेदवार असतील आणि कदाचित त्यांना भाजपच्या कमळ चिन्हावर उभे केले जाईल अशीही जोरदार चर्चा सुरू झाली आहे. शरद पवार यांच्याशी चर्चा केल्यानंतर जानकर यांना राष्ट्रवादीच्या कोट्यातून महाविकास आघाडीतर्फे माढा मतदारसंघात लढवले जाईल असे म्हटले जात होते. मात्र रविवारी अचानक जानकर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटले आणि त्यांनी महायुतीतच कायम राहण्याचा निर्णय घेतला. जानकर यांना परभणीतून महायुतीची उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा माध्यमांमधून दिवसभर होती. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जानकर यांना महायुतीतर्फे बारामतीच्या मैदानात उतरवले जाऊ शकते.